नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा 8500 याच्या दावणीला आणखीन एक नवीन खरेदी झालेली आहे, ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटावर चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आई तुळजाभवानी प्रसन्न अंकुरण अंकिता रणजीत निंबाळकर फलटण सातारा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व मुशरीफ ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी छोटा सर्जा 8500. तर मित्रांनो, ही नवीन खरेदी विठ्ठल ड्रायव्हर व मुशरीफ ड्रायव्हर यांच्या सहकारी मित्रांनी मित्रांनो केलेली आहे. ही खरेदी मित्रांनो कर्नाटक या ठिकाणावरून करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या नंदीचं नावही छोटा सर्जा असं देण्यात आलेलं आहे. हा नंदीही आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व मुशरीफ ड्रायव्हर बुतकर यांच्याच नियोजनामध्ये पळणार आहे. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व मुशरीफ ड्रायव्हर यांनी पाहून अशी खरेदी केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, हे वासरू हे अतिशय सुंदर आणि चपळ अशा प्रकारचेच असणार, त्याच्यामुळेच त्याची पारख करूनच ही खरेदी करण्यात आलेली आहे आणि त्याचं सुंदर असं नाव छोटा सर्जा हे नाव देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, बघूया येणाऱ्या आगामी काळामध्ये आपल्याला हा छोटा सर्जा मोठ्या सर्जाप्रमाणेच आपली कारकिर्दी गाजवताना 100% दिसणार. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.